तर लाडकी बहिणींना एक खुशखबर आहे की ज्यांची eKYC झालेली नव्हती त्यांच्यासाठी त्यांनी आता पुन्हा एक संधी दिलेली आहे की त्यांच्यासाठी eKYCचा पोर्टल त्यांनी चालू केलेलं आहे. तर त्यांनी परत eKYC करून त्यांचे राहिलेले पैसे ते पुन्हा त्यांना भेटू शकतात. तर eKYC करताना चुकवू नका काही. आणि एक प्रॉब्लेम येत आहे खूप साऱ्या अशा लाडकी बहिणींना की ते प्रॉब्लेम काय आहे मी तुम्हाला आता स्क्रीनवरती देईल. लाडकी बहीण दुरुस्ती यादीमध्ये नाव नाही आहे असं हे ऑरेंज कलरचं हे मार्क येत आहे. तर हे ऑप्शन हे असं काय येत आहे, याचं सोल्युशन काय आहे? आणि असं खूप साऱ्या लाडकी बहिणींना येत आहे की ज्यांची KYC झालीच नाही तरी पण येत आहे. तर ह्या बाबतीत भरपूर जण व्हिडिओ पण बनवलेले आहेत यूट्यूबवर की ज्यांची eKYC झालेली आहे त्यांना काही आता करायची गरज नाही आहे, म्हणून हे ऑप्शन येत आहे, त्यांना पैसे येणार पूर्ण. तर ह्यामध्ये हे कोण सांगत नाही आहे की तुम्ही आता चेक करून बघितलं असेल तर कदाचित तुम्हाला ज्यांना कोणा तुम्हाला जर तुमच्यामधले जर कोण माझा जे व्हिडिओ बघत आहेत त्यांच्यामधले कोणाला जर पैसे आले नसेल तर त्यांनी पण कदाचित हे चेक करून तरी बघा. तुम्ही लाडकी बहीण वेबसाईटवर जाऊन तुम्ही एकदा तुमचा आधार कार्ड नंबर घालून तुम्ही चेक करून बघा. तुमचं जर हे दाखवत असेल तर हे तुमचं मग का दाखवत आहे की ज्यांची eKYC झालेलीच नाही आहे, ज्यांनी कोण eKYC केलेलीच नाही आहे त्यांचं पण हे प्रॉब्लेम असं येत आहे. मग त्यांनी काय समजायचं, आमचं तर eKYC झालं नाही, मग आम्हाला पैसे येणार काय नाही येणार, त्यांना हे प्रश्न येत आहे सारखं सारखं. तर ह्या बाबतीत आपण दुसरं तर आता आपण काय करू शकत नाही आहे, तरीसुद्धा आपण लेटर अर्ज देणार आहे आपण वरती जिल्हा सुविधा केंद्रामध्ये की जे बाकीचे लाडकी बहीण राहिलेले आहेत, जे eKYC केलेच नाही आहेत, त्यांच्यासाठी त्यांनी एक मुदत म्हणून एक सवलत म्हणून त्यांनी eKYC पोर्टलमध्ये ते ऑप्शन यावं की ज्यांची राहिलेली KYC जी एकल महिला आहेत, लाडकी बहीण आहेत, त्यांच्यासाठी eKYC portal आणि परत चालू करावं म्हणून ते ऑप्शन द्यावं म्हणून आपण अर्ज करणार आहेत. तर तुम्ही जास्तीत जास्त आपल्या चॅनल आपल्या ह्या व्हिडिओला कमेंट करा, तुम्ही जास्तीत जास्त करून कमेंट करा की विनंती अर्ज म्हणून असं कमेंट करा, विनंती अर्ज म्हणून कमेंट करा, तुम्ही जास्तीत जास्त म्हणून कमेंट करा. कारण की कसं आहे की वरती मी अर्ज मी देईन वरती सुविधा केंद्रामध्ये की जास्त लवकरात लवकर त्यांनी आपल्याला ते संधी द्यावं, म्हणजे तुम्हाला बाकीच्यांची राहिलेली जी KYC आहे त्यांची eKYC पूर्ण होईल. आणि जे पाठीमागचे जे पैसे राहिले होते सगळ्यांचे, जी eKYC तुमची सरळ झाली यशस्वीरित्या, चुकू नका त्यामध्ये काहीसुद्धा. जर चुकलं ही लास्ट संधी आहे, त्यांना पैसे भेटणार नाही ज्यांची eKYC होत आहे. तर मी परत एकदा सांगतो, कुणाकडे मोबाईलमध्ये किंवा कोण करून देतो म्हटलं तर करू नका, प्लीज करू नका. तुम्ही कुठं तर कुठल्या तर शॉपमध्ये करा, CSC सेंटरमध्ये करा. यूट्यूबवर खूप सारे व्हिडिओ आहेत की आपल्या मोबाईलमध्ये करू शकता तुम्ही, हे करू शकता, किंवा तुमचं जर होत नसेल तर तुम्ही ते होम स्क्रीन म्हणजे ह्याचं स्क्रीन जर कोणाचं eKYC सरळ होत नसेल तर तुम्ही ते गुगलवरती जाऊन तुम्ही 3 डॉटवर क्लिक करून तुम्ही फुल स्क्रीनचं हे करून तुम्ही करू शकता, PC स्क्रीनचं वगैरे असं करून. तरीसुद्धा असं सांगत आहेत, बट हे करू नका, प्लीज करू नका असं. तुम्ही कुठल्या तर शॉपमध्ये करा, विनंती आहे माझी, शॉपमध्ये करा किंवा हे करा, नाही तर तुमचे पैसे अन्यथा बंद होणार. मग तुम्ही विचारणार कुणाला किंवा काय प्रॉब्लेम असलं तर काय करणार, त्यामुळं काय करता पण येणार नाही पुढं, म्हणून सांगतो. तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त करून सबस्क्राईब करा आणि अशी नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.